AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. कळंबोली मार्बल मार्केट येथे महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही कळंबोली येथील मार्बल मार्केटमध्ये महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. हा महाशिवरात्री उत्सव Navi Mumbai Marble and Tiles Dealers Welfare Association तर्फे साजरा केला जातो. यावेळीही शिवशंकर महादेवाचे दर्शन घेण्याकरिता भक्तांची मोठी गर्दी उसळलेली दिसत आहे. स्वयंसेवक कार्यकर्ते भक्तांना रांगेत लावण्यापासून त्यांच्या लहान मुलांकडेही लक्ष देत आहेत. शिवाय भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये याकडे असोसिएशन स्वतः कटाक्षाने लक्ष देऊन आहे. भक्तांकरिता उपवासाच्या पदार्थांची सुद्धा सोय महाशिवरात्री निमित्ताने केली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद धुरंधर, नवी मुंबई.
घेण्यात आला आहे. या ठिकाणी काही शिवभक्तांकडून वर्गणी देण्याचं काम सुद्धा चालू आहे. आणि
मैं मंदिर में आया हूँ, केला, बर्फी, साबुदाना.
या बाजूला.